नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण चाललेलो आहोत कवठ्याला. तर कवठ्याला ना मातेचं मंदिर आहे. तर इथे जेवढे आसपासचे गावं आहेत तर ह्या गावांची ती कुलस्वामिनी आहे यमाई माता, कवठ्याची यमाई माता म्हणतात. तर शिरूर तालुक्यापासून शिरूरपासून सत्तावीस किलोमीटर वर अंतरावरती हे यमाई मातेचं मंदिर आहे. आणि खूप छान असं गावाकडचं खेडेगावात असल्यामुळं सा रस्त्याच्या दोन्ही साईडनी झाडं झुडपं, शेती, भरपूर हिरवा हिरवागार निसर्ग आहे हा आणि छान आहे. पहा, असं आम्ही आता चाललेलो आहोत यमाईला. तर तुम्हाला यमाई मातेचं दर्शन घडवते मी आज. तर खूप छान असं यमाई मातेचं मंदिर आहे हे आणि यमाई मातेला ज जागृत देवस्थान आहे हे कवठ्या गावाचं. आणि इथे जर खरुज नायटे वगैरे असं जर कुणाला असेल तर इथे नवस बोलला जातो आणि चांदीचे किंवा खोटे पत्र्याचे खरुज नायटे असे वाहिले जातात देवीला. तर हे पा कवठ्यातला इकडं पाण्याची सोय असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवगार वातावरण आहे, छान शेती आहे हिरवी अशी. आणि ह्या जुन्या पद्धतीच्या काट्या पण आहेत, पहा, येड्या बाभळीच्या काट्या म्हणतात याला. तर हे अशा पद्धतीने निसर्गरम्य वातावरण आहे इकडचं. इकडं साखर का कारखाना वगैरे पण आहे आणि आता Ranjangaon M I D C वगैरे इथून कवठ्यापासून जवळच पडते, शिरूर पण जवळ आहे इथून, त्यामुळं इकडं थोडीशी वसाहत पण चांगली झालेली आहे. पहिलं खूप छोटं गाव होतं पण आता बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे गाव. तर ह्या गावामध्ये भरपूर आता म्हणजे बँका वगैरे झालेल्या आहेत, पतपिढ्या वगैरे आहेत आणि दुकानं वगैरे झालेले आहेत. म्हणजे शेतकरी जीवनासाठी लागणारे जे आवश्यक वस्तू आहेत त्या आता इथंच उपलब्ध होतात. तर छान झालेलं आहे हे गाव आता. आणि ह्या गावाचं मेन म्हणजे यमाई यमाई देवस्थान, कवठ्याची यमाई यमाई देवस्थानामुळे हे गाव प्रसिद्ध झालेलं आहे. तर शिरूरपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावरती आहे हे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे शिरूर आणि शिरूरमधून यमाई गाव हे सत्तावीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर शिरूरपर्यंत पुण्यापासून शिरूरला यायला एस टी आहे आणि शिरूरमधूनसुद्धा कवठ्याला जायला एस टी आहे. तर एस टीनेसुद्धा आपण इकडे येऊ शकतो किंवा स्वतःची गाडी वगैरे असेल, टू व्हीलर वगैरे असेल तरी पण आपण येऊ शकतो. रस्ता खूप छान आणि मस्त डांबरी रस्ता झालेला आहे इकडं, त्यामुळं काही अडचण नाही येण्याला येण्यासाठी भरपूर छान व्यवस्थित रस्ता आहे. तर यमाई देवी म्हणजे ही आदिशक्तीचंच रूप आहे आणि आपली जी तुळजापूरची आई आहे, पूर्ण महाराष्ट्राची कुलदेवता तुळजापूरची अंबाबाई आहे. तर हे जे आहे यमाई, क कन्हेरसरची यमाई, कवठ्याची यमाई, हे जे आहे तर ही उपदेवता आहे असं आहे. तर आपण यमाईमध्ये पोचलेला आहोत, कव कवठ्याला पोचलेला आहोत यमाईच्या मंदिरामध्ये. आणि पूर्व पूर्वेकडच्या दरवाजाच्या आग्नेय दिशेला हे गणपतीचं मंदिर आहे यमाई मातेचं. तर ह्या मंदिरामध्ये पण पोचलेलो आहोत आपण आता.
हे पहा यमाई मातेचं मंदिर समोर असं. तर ह्या मंदिराला ना दोन दरवाजे आहेत, मुख्य दरवाजे, एक पूर्वेला आहे आणि एक उत्तरेला आहे. उत्तरेच्या दरवाजाकडे तर हे पहा इकडच्या साईडला उत्तरेला दरवाजा आहे बाहेरून आणि इकडून पूर्वेला दरवाजा आहे. तर दोन दरवाजे आहेत मंदिराला. उत्तरेच्या दरवाजाच्या साईडला बारव आहे पाण्याची आणि खूप झाडी आहे अशी. तर लोकांना खाली बसण्यासाठी तिथे असे हे ठे बाकडे वगैरे बसवलेले आहेत. आणि हे पहा हा पूर्व दरवाजा आहे. तर आपण पूर्व दरवाजाने आतमध्ये आलेलो आहोत. तर पूर्व दरवाजाने आतमध्ये गेलं ना की डाव्या साईडला गणपतीचं मंदिर लागतं आणि उजव्या साईडला मोठी दीपमाळा आहे. हे पहा डाव्या साईडला गाई आणि वासरू अशी मूर्ती आहे छान. इकडं उजव्या साईडला दीपमाळा आहे, समोर म यमाईचं मंदिर आहे आणि उजव्या साईडलाच हनुमंताचं दक्षिणमुखी मंदिरसुद्धा आहे. तर हे पहा मी मंदिरात आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथं ना खूप दुकानं आहेत बाहेर. तर आपण देवीला साडी, चोळी, ओटी भरण्याचं सामान वगैरे किंवा प्रसाद इथेच घेऊ शकतो. तर हे पहा इथं तुळशी वृंदावन आहे आणि इथं चौकोनी असं मातीचं हे बनवलेलं आहे, सिमेंट सिमेंटचं चौथरा बनवलं आहे आणि इथं मोठा गोटा आहे. तर ते भाविक लोक उचलतात, क कुणी नवसाचं बोलून उचलतात किंवा कुणी कुणी असंच उचलतात. तर त्याच्यावरती दोन्ही कडेला दोन सिंह आहेत बसवलेले. इथं समोरच दोन मोठ्या घंटा घंटा आहेत बसवलेल्या. तर खूप खाली आहे, त्या एकदम समोरच आहेत ना, तर लक्ष लगेच लक्ष वेधलं जातं. आणि इथं पुढं यज्ञकुंड आहे आणि त्याच्यामध्ये अंगारा वगैरे ठेवला जातो. आणि इथं पण एक सिंह आहे, पहा सिंहाची मूर्ती आहे, अगदी देवीच्या समोरच आहे. तर हे यमाई देवीचं हे जे रूप आहे आदिशक्तीचं आहे, त्यामुळं सिंह इथं आहेच, आदिशक्तीचंच रूप आहे, आदिशक्तीचं आहे ती. आणि हे पहा मंदिरामध्ये आतमध्ये जायला हा गाभाऱ्याचा छोटा दरवाजा आहे, इथून आपण आतमध्ये जाऊया. आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा एक सभामंडप आहे छोटा आणि त्याला बारी किंवा लाईन लावण्यासाठी असं स्टीलचे रोड लावलेले आहेत. आणि मग असे लाईनमध्ये आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं असं. तर हा असा सभामंडप आहे पहा, खूप सुंदर मंदिर आहे. आणि इथं समोर असा देवीचा मुखवटा बसवलेला आहे. आतमध्ये गाभारा आहे, गाभाऱ्यामध्ये कुणाला आतमध्ये जाऊन देत नाहीत. इथं मुखवट्यालाच पुजारी लोक आपल्याकडून घेतात आणि आपण इथं हळदी कुंकू वगैरे लावायचं. हे पहा आतमध्ये देवीची मूर्ती दिसते आपल्याला. तर खूप छान मंदिर आहे हे. आणि हा दक्षिणेकडचा दरवाजा आहे, दर्शन घेऊन आपण दक्षिण बाजूने बाहेर आलो. इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा आवार खूप मोठा आहे. मंदिराच्या आवारात साईडनी अशा रूमा वगैरे बांधलेल्या आहेत, जेणेकरून असं यात्रा वगैरे, नवरात्रीची यात्रा असते, देवीचा उत्सव असतो, तर त्यावेळेस इथं भाविक लोक येतात, कुणाचे नवस वगैरे असतात, तर मुक्कामी राहण्याची पण सुविधा आहे. कुणाच्या सवासणी वगैरे असतात तर जेवण वगैरे इथं बनवून ते करून खायला घालू शकतात, म्हणजे सवासणी घालू शकतात. आणि एकदम मंदिराच्या पाठीमागच्या साईडला इथं शिवशंभूचं मंदिर आहे महादेवाचं. हा नंदी आहे महादेवाच्या मंदिराचा. आणि याचं वैशिष्ट्य असं की हा हे जे मंदिर आहे तर हे खाली आहे, तळघरामध्ये आहे. हे पहा, नंदीच्या समोरून पायऱ्या आहेत खाली उतरायला आणि खाली महादेवाची पिंड दिसते आपल्याला, शिवलिंग. हर हर महादेव. आणि इथून पुढे गेल्यानंतर हे पहा, इथं हे आहे औदुंबराचं झाड. इकडं पुढं मारुतीचं मंदिर आहे, दक्षिणामुखी मारुती मंदिर आहे हे. आणि मेन म्हणजे पूर्ण मंदिराला चौ चारही बाजूने ही तटबंदी आहे, संरक्षण भिंत आहे, खूप मोठी भिंत आहे आणि छान आहे. हे पहा, इथं हे दोन सिंह आहेच आहेत मंदिराच्या अगदी समोरच. आणि तिथं दगडी गोटा आहे हा ठेवलेला, तर तर भाविक लोक हा गोटा उचलतात. तर खूप छान मंदिर आहे हे कवठ्याला, शिरूर तालुक्यामध्ये कवठे यमाईला. तर आवर्जून भेट द्या, मस्त वाटेल तुम्हाला. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.